अवैधरित्या चार गायी निर्दयीपणे एका गाडीमध्ये कोंबून त्यांची वाहतूक करणारा मालवाहतूक अशोक लेलँड गाडी सांगलीत चिंतामणी नगर येथे पकडण्यात आली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि संयुक्त हिंदवी स्वराज्य ग्रुपचे गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने गाडी थेट संजयनगर पोलीस ठाण्यात आणत गायीची सुटका केली. या प्रकरणी बादशाह सैफान शेख आणि ख्वाजा सैफान शेख, दोघे राहणार कोल्हापूर रोड, ख्वाजावस्ती, गल्ली नंबर दोन, मिरज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली चिंतामणी नगर येथे चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता के ए तेवीस बी अडुसष्ट तेहतीस या माल वाहनातून अशोक लेलँड गाडीतून गायीची वाहतूक करत असल्याच्या संशयावरून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि संयुक्त हिंदवी स्वराज्य ग्रुपचे गोरक्षकांनी मालवाहतूक टेम्पो थांबवला. गाडीची मागच्या बाजूची ताडपत्री बाजूला करताच गाडीमध्ये तीन दुभत्या जर्सी गायीसह एक पाच वर्षाच्या जर्सी गायीचे कालवड दाटणी वाटणीने कोंबून भरलेले निदर्शनास आले. गोरक्षकांनी यांची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गाडी संजयनगर पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पोलिसांनी गोरक्षकांनी जनावरांची सुटका केली. यातील दोन गायींच्या नाकातून रक्त येत होते. प्रथम गोरक्षकांनी गायीसाठी चारा पाण्याची व्यवस्था केली. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कपिल हरिबा साळुंके यांनी सरकार पक्षातर्फे फिर्याद दाखल केली असून बादशाह शेख आणि ख्वाजा शेख यांच्या विरोधात प्राण्यांना कृतीने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक पाच एक ड च झ अकरा दोन आणि केंद्रीय मोटार वाहन अधिनियम नऊशे शहाऐंशी चार कलम सहासष्ट एकशे ब्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जय श्रीराम, जय गोमाता. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अ, यांच्याकडून अ, गोरक्षक आम्ही सर्व जणांनी चिंतामणीनगरमध्ये सकाळी साडेनऊ ते दहा वाजता अ, कत्तलीच्या उद्देशाने अ, चार गायी चाललेल्या, ह्या गायी चाललेल्या पलूसमध्ये, तर ते कसाही सांगत आहेत की आम्ही क तुंगमधून हे गाडी भरलेली आहे, पाळणारे आहेत गायी, असं बहाणा करून आम्हाला ते काहीतरी वेगळे उत्तर देत होते. तरी आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करून पोलीस प्रशासनात संजयनगर पोलीस स्टेशनचे पी I Suraj Bijli sir यांच्या कानावरती घालून त्यांच्यावर फिर्याद दाखल करत आहे. तरी प्रशासनानं आम्हाला व्यवस्थित न्याय देऊन ह्या गायी सुखरूपपणे अ, गोशाळेत पोच पोच कराव्यात त्यांच्या नि- निदर्शनाखाली. तसेच ह्या कसायांवरती कडक कारवाई करून ह्यांना योग्य त्यांची जागा दाखवली पाहिजे. आणि कर्नाटकमधून इथं गाडी आहे, गाडीची कागदपत्रसुद्धा व्यवस्थित नाही आहेत. तर अशा ह्या सगळ्या चाललेल्या ह्या यांच्या अ, म्हणजे जे काही चुकीचे हे उद्देशाने कत्तल करतात, खोटं सांगून प्रशासनाला फसवून आपल्या आमच्या हिंदू धर्मावरती आघात करून, तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, एवढंच मी प्रशासनाला सांगतो.